मित्रांनो नमस्कार, aapla parivar krushi parivar या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, बरेच शेतकरी विचारतात की आमचं रान भारी आहे, परंतु आमच्या रानामध्ये हरभरा पिकाला पाहिजे तसे फुटवे येत नाही. मित्रांनो, जर तुम्ही इमेजमध्ये बघितलं तर साधारण एका झाडाला 100 ते 150 फुटवे आपण आणलेले आहे. ते पण मित्रांनो रान अतिशय भारी नाही, रान मध्यम भारी आहे. आणि जर तुम्हाला तुमच्या हरभरा पिकामध्ये भरपूर फुटवे आणायचे असेल तर कोणकोणत्या गोष्टी महत्त्वाच्या आहे आणि त्या गोष्टी आपल्याला कशा पद्धतीने फॉलो करायच्या, आज आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेऊ. मित्रांनो, सर्वप्रथम लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आपण योग्य ती माहिती शेतकरी बांधवांना देण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो, ज्यावेळेस आपण हरभरा पिकाची पेरणी करतो, पेरणी केल्यानंतर जर आपल्या हरभरा पिकामध्ये फुटव्यांची संख्या भरपूर असेल तर आपल्या हरभरा पिकामध्ये फुलांची आणि घाट्यांची संख्यासुद्धा भरपूर लागणार. त्यामुळे सर्वप्रथम जर आपल्याला हरभरा पिकाचं उत्पादन वाढवायचं असेल तर सर्वात पहिले आपल्याला हरभरा पिकाच्या झाडामध्ये फुटव्यांची संख्या वाढवणं गरजेचं आहे. मग झाडामध्ये फुटव्यांची संख्या वाढवण्यासाठी फक्त फवारणीचं व्यवस्थापन महत्त्वाचं नाही, तर त्यासाठी वेगवेगळे व्यवस्थापन खूप महत्त्वाचं आहे. मी तीन गोष्टी सांगणार, त्या तीन गोष्टी जर तुम्ही फॉलो केल्या तर 100% गॅरंटी देतो तुमच्याही हरभरा पिकामध्ये भरपूर फुटवे लागतील, तुमच्याही हरभरा पिकामध्ये उत्पादनात मोठी वाढ होईल. मित्रांनो, त्यामध्ये सर्वात पहिली गोष्ट की बऱ्याच शेतकरी बांधवांनी कमेंट केल्या की एकरी 40 किलो बियाणे वापरावे का? तर मित्रांनो, जर तुम्ही एकरी 40 किलो बियाणे वापरले, असं कोणतंही विद्यापीठ किंवा कोणतंही एखादी कंपनी सांगत नाही की तुम्ही हरभरा पिकाची एकरी 40 किलो बियाणे वापरा. परंतु जर तुम्ही वापरले तर अशा वेळेस तुमचा हरभरा खूप दाट होणार आणि तुमच्या हरभरा पिकामध्ये पाहिजे तसे फुटवे लागणार नाही. जर तुम्हाला चांगले फुटवे पाहिजे असेल तर तुम्हाला जॉकी 9218चे 30 किलो बियाणे प्रति एकरी पेरायचे आहे. जर तुम्ही विजय वाणाची निवड केली असेल, विजय हरभरा त्याचे दाण्यांचा आकार हा छोटा असतो, त्यामुळे साधारण 25 ते 28 किलो तुम्हाला प्रति एकरी बियाणे वापरायचे आहे. जर तुम्ही एकरी बियाण्यांचं प्रमाण योग्य ठेवलं तर नक्कीच तुमच्या हरभरा पिकामध्ये फुटव्यांची संख्या भरपूर लागणार. मित्रांनो, त्यानंतर महत्त्वाची दुसरी गोष्ट की बरेच शेतकरी चुकीच्या पद्धतीने खत व्यवस्थापन करतात. बरेच शेतकरी फक्त युरिया खताचा अतिरेक वापर करतात. जर तुम्ही हरभरा पिकाला युरिया खताचा अतिरेक वापर केला तर फक्त तुमच्या हरभरा पिकाची वाढ होणार आणि तुमच्या हरभरा पिकामध्ये फुटव्यांची संख्या कमी लागणार. त्यामुळे मित्रांनो, मी परत सांगतोय, जर तुम्ही प्रति एकरी 1.5 बॅग DAP आणि त्यासोबत 5 ते 10 किलो गंधक आणि जर द्यायचा असेल तर 5 ते 10 किलो झिंक सल्फेट याचासुद्धा वापर तुम्ही करू शकता. जर तुम्ही DAP sulphur याचा वापर केला तर मित्रांनो आपल्या हरभरा पिकामध्ये फुटव्यांची संख्या भरपूर येते. मित्रांनो, त्यानंतर महत्त्वाची गोष्ट असते ते म्हणजे योग्य अंतर ठेवणे. जर आपण हरभरा पिकाच्या दोन लाईनीमध्ये योग्य अंतर ठेवलं तर नक्कीच हरभरा पिकामध्ये फुटव्यांची संख्या चांगली लागणार. बरेच शेतकरी 12 इंचावर पेरणी करतात. मित्रांनो, अत्यंत चुकीचं आहे. जर तुमची जमीन हलकी असेल तर तुम्ही 12 इंचावर पेरणी करू शकता, पण तुमची जमीन मध्यम भारी किंवा भारी असेल तर तुम्हाला साधारण 18 किंवा 24 इंचावर पेरणी करायची आहे. तुम्ही 18 किंवा 24 इंचावर जर पेरणी केली तर अशा वेळेस तुमच्या हरभरा पिकाच्या दोन लाईनीमध्ये अंतर हे भरपूर राहतं आणि अंतर भरपूर राहिल्यामुळे हवा ही खेळती राहते आणि फुटव्यांची संख्याही भरपूर लागते. साधारण मित्रांनो तुम्ही 18 इंचाचं अंतर ठेवून तुम्ही हरभरा पिकाची पेरणी करा. त्यानंतर मित्रांनो महत्त्वाची गोष्ट असते ते म्हणजे फवारणीचं व्यवस्थापन. बरेच शेतकरी फवारणीचे व्यवस्थापन योग्य पद्धतीने करतात, परंतु मित्रांनो बऱ्याच शेतकरी बांधवांना माहिती नसल्यामुळे सुरुवातीला बरेच शेतकरी फक्त कीटकनाशकाचा आणि विद्राव्य खताचा वापर करतात. परंतु मित्रांनो फुटव्यांची संख्या जर वाढवायची असेल तर आपल्याला एखादं सायटोकायनिन हे एक हार्मोन आहे, ज्या पद्धतीने आपल्या शरीरामध्ये वेगवेगळे हार्मोन तयार होतात. जसं की आपण साधारण 18, 19, 22 वर्षाचे झाल्यानंतर आपल्याला मिशा दाढी यायला लागते, त्याच पद्धतीने साधारण आपला हरभरा 20-25 दिवसाचा झाल्यानंतर त्यामध्ये फुटव्यांची संख्या यायला सुरुवात होत असते. जर अशा अवस्थेत आपण सायटोकायनिन या हार्मोनचा वापर केला तर आपल्या हरभरा पिकामध्ये फुटव्यांची संख्या भरपूर लागणार. मग मित्रांनो सायटोकायनिनचा वापर करण्यासाठी तुम्ही बायोविटा एक्स या टॉनिकचा वापर प्रति 20 लिटर पाण्यासाठी 30 मिली करू शकता किंवा 40 मिलीही करू शकता. किंवा मित्रांनो स्वस्तात आणि मस्त त्यामध्ये जर तुम्हाला 6BA 6 benzyl ॲडिनाइन म्हणतो, हे एक हार्मोन आहे, सिंथेटिक हार्मोन आहे. याचा जर वापर तुम्ही प्रति 200 लिटर पाण्यामध्ये 1 किंवा 2 ग्राम केला तर तुमच्या हरभरा पिकामध्ये हिरवापणा येणार, तुमच्या हरभरा पिकामध्ये खूप जास्त फुटवे तुम्हाला दिसून येणार. तर अशा पद्धतीने जर तुम्ही हे सगळे व्यवस्थापन जर तुम्ही या सगळ्या व्यवस्थापनाची सांगड घातली तर 100% गॅरंटी देतो तुमच्याही हरभरा पिकामध्ये 100, 150, 200 फुटवे लागणार, तुमच्याही हरभरा पिकामध्ये चांगलं उत्पादन तुम्हाला येणार. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र. धन्यवाद.